सार्वजनिक शिवजन्मोत्सव अभोणा पंचक्रोशीत जल्लोषात. आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजन्म उत्सव साजरा. कळवण तालुक्यातील सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखले जाणारे अभोणा पंचक्रोशीतील शिवजन्म उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सालाबादाप्रमाणे येथील शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन शिवजन्मोत्सवानिमित्त करण्यात आले होते. सकाळी दहा ते बारा यावेळी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या आरतीचा मान अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांना देण्यात आला होता. यावेळी अभोणा ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, समाजसेवक तसेच शिवभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अभोणा येथील विविध शैक्षणिक संस्थांच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांच्या शौर्याची व पराक्रमाची गाथा आपल्या भाषणातून व्यक्त केली. सायंकाळी पाच ते सात या वेळेत अभोण्यातील रामपथकाच्या मावळ्यांनी दांडपट्टा, तलवारबाजी, विविध धाडसी खेळांचे प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली. शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन व आरती आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली व अभोणा पंचक्रोशीतील आलेल्या सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यानंतर अभोणा पंचक्रोशीतील शिवभक्तांनी सहभागी होऊन छत्रपती शिवरायांचा जयघोष केला. यावेळी अभोणा नगरीत वातावरण शिवमय झालेले दिसून आले. Girna varta news मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा, कळवण.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सगळ्यांच्या मनपूर्वक परत एकदा धन्यवाद. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती अभोणा पंचक्रोशी यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे
लेट झालो का भैया? लेट झालो.
छत्रपती शिवछत्रपती आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबा सदराला, माझ्या शिवबा सदराला. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरीही खुश होती प्रजा, कारण सिंहासनावर होता आपला छत्रपती शिवाजी राजा, आपला छत्रपती शिवाजी राजा. मुजरा.
विराट भूतस्य पुण्यम रामायणम मिवापरम. म्हणजेच शिवरायांचे चरित्र हे रामायणाप्रमाणेच पराक्रमाने आणि आश्चर्याने भरलेल्या विजयांनी सुशोभित केलेले आहे. असा एकच राजा होता ज्याचा महाल नाही. कोणी बघितलाय का हो महाराजांचा महाल? असा एकच राजा होता ज्याने आपल्या किल्ल्यावर रंगमहाल बांधला नाही. असा एकच राजा होता ज्याचा दरबार.